श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, सुप्रभात. मी नेहमीच स्वामींच्या किमया सांगत असते. स्वामींचे चमत्कार अनेक भक्त कळवत असतात, त्याप्रमाणे मी त्यांचे चमत्कारसुद्धा, त्यांना आलेले अनुभव म्हणूयात आपण, प्रचिती म्हणूयात, ते मी सांगत असते. असंच एका भ भक्ताने, ताईंनी अनुभव सांगितला आहे की त्यांचं लग्न झालं होतं आणि लगेच दोन महिन्यात तिचं आणि तिच्या नवऱ्याचं खूप भांडण झालं. ते इतकं विकोपाला गेलं की सोडचिठ्ठीपर्यंत ती तिच्या आईवडिलांकडेच राहिली एक वर्षभर आणि तिच्या सासरच्या लोकांच्या कोणाच्याही संपर्कात ती नव्हती. एक वर्षापर्यंत तिचा नवरा कुठे आहे हे सुद्धा तिला माहीत नव्हतं. खूप स्वामी सेवा ती करत होती, पण काहीही अनुभव तिला येत नव्हता. मी एक वेळ असे स्वामींचं नाव घेणं सोडलं. मला स्वामी दिसले की राग यायचा. असं वाटायचं की इतकी सेवा करते पण माझा नवरा मला घेऊन जात नाही, तो फक्त सोडून देणार, मला नको ते पैसे दे देतो मिटून म्हणून. लोक म्हणायचे की मिटवून घ्या, पैसे घ्या आणि मिटवून टाका. परंतु मी तसं काहीच करत नव्हते, कारण मला माझा संसार अजिबात मोडायचा नव्हता. परंतु एक दिवस यूट्यूब बघत असताना त्यावेळी एक मुलगी, जे प्रदीप दादा आहे दिंडोरीचे, त्यांच्या दिलेल्या सेवेचा अनुभव सांगत होती. त्यावेळेला या ताईंनी मनात पक्कं केलं की आपण बघू तरी सेवा एकदा दादांशी बोलून काय देतात, या सेवेचा काय परिणाम होतो, हरकत काय करायला, म्हणून त्यांनी मनात पक्कं केलं आणि दादांना फोन केले. परंतु काही फोन दादा उचलत नव्हते आणि तीन दिवस फोन करूनही दादा फोन उचलत नव्हते. शेवटी सकाळी आठ वाजता त्यांना दादांचा फोन आला आणि म्हणाले की बोला, तुमची काय अडचण आहे ताई? तर त्यांना असं वाटलं की स्वामी समर्थ स्वतःच बोलत आहेत. मी त्यांना सगळं सांगितलं की काय अवस्था आहे, कशी आहे, कसं झालेलं आहे. दादांनी मला फक्त एक सेवा दिली. म्हणाले की गुरुचरित्राचं पारायण, सात पारायण तू कर, सगळं काही ठीक होईल, संसार तुमचा मोडू नका ताई, सगळं छान होईल. दादांकडून सेवा घेतली आणि माझे तीन पारायण होताच, म्हणजे सात पारायण माझे पूर्ण झालेही नाही, फक्त तीनच पारायण पूर्ण झाले, तरीसुद्धा सासरचे लोक येऊन मला घेऊन गेले असं ताई सांगतात. त्यांनी दादांना खूप धन्यवाद दिले. त्यानंतर त्यांनी पुण्यात एक फ्लॅटही घेतला आणि ते फक्त दादांनी दिलेल्या सेवेमुळे आणि त्यांनी जी श्रद्धा दाखवली स्वामींच्या प्रती त्यामुळेच हे सगळं झालं. पहा स्वामी भक्त हो, खूप जणांच्या मनात असे विचार येतात की स्वामी काय करतात, स्वामी काही करत नाही, तेवढी सेवा करून आम्हाला काहीच मेवा मिळत नाही, असं अनेकांच्या मनात येतं.
परंतु योग्य मार्गाने जर त्यांची सेवा केली, तुम्हाला जर माहीत झालं तर त्या मार्गाने जर तुम्ही गेलात तर नक्कीच तुम्हाला त्या मार्गाने सेवा केल्यानंतर फळ मिळतं. ह्याचे स्वतः अनुभव मी सुद्धा घेतलेले आहेत. त्यामुळे योग्य ती स्वामी सेवा तुम्हाला जर खूप अडचण असेल, काही फरक पडत नसेल तर नक्की तुम्ही दिंडोरींच्या प्रद प्रदीपदादांना तर फोन करा किंवा केंजळे दादांना फोन करा. तुम्हाला ते नक्कीच मदत करतील, तुम्हाला नक्कीच ते सेवा देतील आणि त्या सेवेतनं खूप काही फलित आपल्याला बघायला मिळतं, अनुभवायला मिळतं, त्याची प्रचितीसुद्धा मिळते. ह्याचा अनुभव मी स्वतःसुद्धा घेतलेला आहे. अक्षरशः अशक्यही शक्य करतील स्वामी हे जे स्वामींचं वाक्य आहे, हे स्वामी त्यांच्या ते देणाऱ्या आपल्याला प्रचितीमध्ये दाखवून देतात आणि ते जे देतात, जे बोलतात ते खरोखर अक्षरशः तसंच असतं. म्हणजे ह्याचा स्वतः अनुभव घेतल्यानंतर मला खात्री पटली की स्वामींची कुठलीच वाक्य ही अशी निरर्थक नाही आहेत किंवा निष्फळ नाही आहेत. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे सुद्धा वाक्य तितकंच समर्थकपणे त्यांनी समर्थन त्याचं केलेलं आहे आणि ते समर्थपणे भक्तांच्या पाठीशी उभे राहिलेले आहे. तेव्हा ताई आणि दादा, तुम्ही सगळ्यांनी स्वामी भक्त आहातच, नसाल तर व्हा आणि असाल तर मनापासून श्रद्धा करा, मनापासून श्रद्धा ठेवा आणि स्वामींना पूजा. तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा तुम्ही स्वामींची करत राहा. स्वामी परीक्षा बघतात, परीक्षा घेतात आणि ती परीक्षा घेत असताना आपला जीव खूप वैतागून जातो. आपल्याला वाटतं काय हे सगळं असं आहे, मला काहीच करायचं नाही आहे. होतं असं अनेकदा होतं, परंतु डगमगू नका, घाबरू नका. सतत स्वामी सेवा करत राहिलात, मन निराश झालं तरी करत राहा, तुम्हाला नक्की फळ मिळेल. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तुमचा काही अनुभव असेल तर तोही सांगा. तसंच तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन अनुभव ऐकायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.